महाराष्ट्र शासन मुर्दाबाद! महिलांवर अत्याचार करणारं शासन मुर्दाबाद! महिलांवर शासन करणारं अत्याचारी शासन मुर्दाबाद! mumbai पोलीस मुर्दाबाद! mumbai पोलीस मुर्दाबाद! maharashtra शासन मुर्दाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
हे सीमा अशी ना जरा.
बेस्ट प्रशासन हाय हाय! बृहन्मुंबई महानगरपालिका हाय हाय! बृहन्मुंबई महानगरपालिका हाय हाय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, maharashtra शासन हाय हाय! maharashtra शासन हाय हाय!
कळत नाही का कट केलेला फोन तुला?
महिलांच्या विरोधी शासन हाय हाय!
तुझ्या आईची कुठची मग ठेव.
महिलांच्या विरोधी शासन हाय हाय!
हे थांब ना,
मी आपल्याला कळवू इच्छितो की
नाही होता है, दो तुम चालू करके दो.
सोहळा shivajipark मैदानामध्ये आताच पार पडला आणि तुम्ही बाहेर घोषणाबाजी करताय. काय घोषणाबाजीचं कारण आहे आणि काय मागणी?
मागण्यांचा संबंधच येत नाही. आम्ही आमच्या मूलभूत हक्कासाठी करतो. माझा परिचय, मी प्रदीप सुरेश मगरे, नवीन अखिल maharashtra माथाडी वाहतूक आणि जनरल कामगार संघटनेचा सरचिटणीस आहे आणि संयुक्तरित्या मातृ सोशल फाउंडेशनच्या जे अध्यक्ष आहेत पूजा हळदणकर. आम्ही आज महिलांच्या अधिकारांसाठी आणि कामगारांच्या अधिकारांसाठी होतो. आम्ही ऑलरेडी shivajipark पोलीस स्टेशनला पहिलंच इंटिमेट केलं होतं. जे महिलांचे जे बेस्टचे प्रकरण आहे, जे ऑलरेडी वारंवार आम्ही हायलाईट करतो, बेस्ट प्रशासन, बृहन्मुंबई मुंबई महानगरपालिका, मुख्यमंत्री कार्यालय याची दखल घेत नाहीये. त्या प्रेग्नंट महिला आहेत, मला सांगा, त्यांच्यावरती अन्याचा अन्याय अत्याचार बेस्ट वेटलिस्ट कामगार, वेटलिस्ट कॉन्ट्रॅक्टर ते करतायत. त्याचबरोबर आमच्या दोन महिलांना आता अटक केलेली आहे, कारण ते युनिफॉर्म घालून आले होते. बरेचसे महिला आलेले आहेत तिकडे, पुरुष आलेले आहेत, बीएसटी मध्ये जे कंडक्टर आणि ड्रायव्हर आहे ते इकडे आलेले आहेत, पण पोलिसांकडून जे आहे आम्हाला म्हणजे धरपकड केली जाते, त्यामुळे आम्ही इकडे आलो. आमचं कारण एवढंच आहे की आम्हाला वेतन बरोबर दिलं जात नाही, कामगारांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो, महिलांना तिकडे हे करत नाही. पॉश ऍक्ट दोन हजार तेराला शासनाने दिलेला आहे, तो बेस्टमध्ये लागू होत नाहीये. बेस्ट म्हणते कॉन्ट्रॅक्टरचे आमचा संबंध नाही, मग डेपोमध्ये ऑफिसर्स कसे दिले? या बायकांना तिकडे काम करायच्या वेळेला बरेचशा अडचणी येतात, त्याचं निराकरण कोण करणार?
आज महिलांचे अत्याचार जे आहेत, प्रत्येक महिला डेपोमध्ये, बेस्टीच्या डेपोमध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत.
अहो मला सांगा,
सर्रास महिला डेपो मॅनेजर आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की सात वर्षाची शिक्षा आता होत नाही, सात वर्षाखाली जी शिक्षा आहे ती होत नाही, आम्हाला अरेस्ट होत नाही. याचा अर्थ असा आहे का की त्यांनी रेप करत बसावं की काही गंभीर गुन्हे करत बसावे? जर असे गंभीर गुन्हे करायचे असेल तर आपल्या शासनाला जशी लाडकी बहीण योजना आहे, तुम्ही भाऊ झालात पण तुम्ही पालक होणार नाही, कारण तुम्ही पालक जर झाले असतात तर आज तुम्ही आमच्या महिलांचा सांभाळ आहे ना पैसे देऊन नसता केलात, त्यांचे पालकत्व घेऊन तुम्ही सांभाळ केला असता. कारण आज आमच्या महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये का, काम करत आहेत, पण आज त्यांना काम करताना किती गोष्टींना सामने करावे लागत आहेत याचा तुम्हाला अंदाज नाहीये. तर मी तुम्हाला फक्त एवढं सांगू इच्छिते की महिलांकडे तुम्ही लक्ष द्या. महिलांच्या
महिला महिलांवर तुम्ही म्हणताय की अत्याचार होत आहेत, काय काय नेमकं प्रकरण आहे आणि काय अत्याचार होत आहेत नेमकं?
महिलांवर अत्याचार, लैंगिक अत्याचार होत आहेत त्यांच्यावर. आणि लैंगिक अत्याचार होत असताना आम्ही वडाळा टीटी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. वडाळा टीटी पोलीस स्टेशनमध्ये अमोल सावंत करून एपीआय आहेत आणि सोनाली जाधव म्हणून आहेत, त्यांना आम्ही कंप्लेंट देण्यासाठी दुपारी एक वाजल्यापासून रात्री साडे दहा वाजेपर्यंत बसलो. पण त्यांचं अशी इच्छा होती की हा गंभीर गुन्हा नाहीये, म्हणजे रेप झाल्यावर हे गुन्हा घेणार होते का त्यांच्यावर? त्यांचं मत असं की तीनशे दोन झाल्यावर आमच्यावर आहे ते की आम्ही सोडायचं की ठेवायचं. जर पोलीस खातं या गोष्टींवर असे उत्तर देणार असेल तर महिला वर्ग किंवा सामान्य नागरिक आहे हे कुठे जाणार न्याय मागायला? आता
बेस्ट प्रशासनाकडे नेमकी काय मागणी?
हॅलो
बेस्ट प्रशासनाकडे मी तुम्हाला सांगतो, जेवढे कामगार आहेत तेवढे सगळे, जेवढे वेटलिस्टचे कामगार आहेत, कॉन्ट्रॅक्ट कामगार, तुम्ही जर त्यांच्या पगाराच्या स्लिपापासून सगळं बघा, त्यांना अधिकृतरित्या त्यांचा पगार मिळत नाही, त्यांना बोनसच मिळत नाही.
hello, Chandigarh live live train है बी एस आंदोलन ये आधा हो चुका है, बाद में पूरा देखता हूँ तो ये कुछ नहीं है, पड़े नहीं चालू क्या करना है, लाइव से पूछ लो रे माँ।
ही महिला हिच्याशी नाही नाही ही महिला जी आहे, ही महिलाला तुम्हाला सांगतो की बोनस आतापर्यंत अडवला होता. ह्या अवस्थेमध्ये आहे की सिंगल मदर आहे. असं असताना शासनाकडून पगार नको का द्यायला? पूर्णपैकी ती लोक हे करतात.
अच्छा, ये नहीं है क्या, कोर्ट नहीं है?
मातेश्वरी ट्रान्सपोर्ट झालं, ओलेक्ट्रा झालं. कालचं तर शॉकिंग प्रकरण मी तुम्हाला सांगू इच्छितो की एवढं मोठं कुर्ल्याचं प्रकरण झालं ऍक्सिडेंटचं, त्याच्यामध्ये ड्रायव्हरचा I D I T M एसमध्ये जे बीएसटीचं जे पा पोर्टल आहे, सॉफ्टवेअर पोर्टल, त्याच्यामध्ये दुसऱ्याच्या नंबरने चढवलं होतं.
हाँ ठीक है।
आज मला वाटतं बारा नऊ तारखेला डिसेंबरचं प्रकरण झालेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या युनियनच्या सभासदांनी राजीनामा बारा तारखेला दिला. आजपर्यंत ती गाडी लाईव्ह दिसते त्याच्यावरती, म्हणजे त्याच्या नावाने कोणतरी दुसरा गाडी चालवतो. आपण काय वारंवार कुर्ल्यासारखी प्रकरणं करू इच्छित आहोत का? दीड हजार देऊन महिलांना मला सांगा, जर संरक्षण मिळत नसेल या काम करणाऱ्या महिलांना, तर काय दीड हजारासाठी महिलांनी काय स्वाभिमान गिरवी ठेवलाय का? शासन याच्यावरती लक्ष द्यायला तयार नाहीये.
याबद्दल तुम्ही याबद्दल तुम्ही बे- बेस्ट प्रशासनाला सांगितलं का? कारण ही अतिशय गंभीर ग- बाब आहे की तुम्ही सांगताय की अ, कुर्ल्याची बाब आता अ, ताजी असतानाच ही दुसरी गोष्ट समोर येते.
आम्ही बेस्ट प्रशासन आम्ही पुराव्यासकट हे बोलतोय आणि ह्या गोष्टीचं तुम्हाला मी सांगतो, पोलीस स्टेशन आम्ही कुर्ला वेस्टच्या पोलीस स्टेशनला पण गेलो होतो. तिकडे काकड साहेब होते आणि पठाण मॅडम होत्या.
ये तुझा कॅमेरा
त्यांनी सांगितलं आम्ही तक्रार घेऊ शकत नाही, तुम्ही लेखी द्या, आम्ही त्याचा विचार करू. म्हणजे काय, ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर विचार करणार? माझा एक कामगार तिकडे इंटरव्ह्यूसाठी दुसऱ्या वेंडरकडे गेला होता. तिकडे गेल्यावरती त्याला जे व्हेरिफिकेशन करतात त्याच्यामध्ये बघितलं की चेक नंबर ऍक्टिव्ह आहे. बीएसटीने क्लिअर कट दिलेलं आहे की पाच दिवसाच्या नंतर जर पाच दिवसापेक्षा कमी जर कुठलाही ड्रायव्हर काम करत नसेल तर त्याचा चेक नंबर डिॲक्टिव्हेट होणार. असं असताना पण त्याचा चेक नंबर ऍक्टिव्ह आहे. बीएसटी प्रशासनचे security officer, vigilance officer, depot manager करतायत काय? आणि शॉकिंग गोष्ट हीच आहे की ते प्रकरण कुठल्या डेपोतच आहे आणि वेंडर पण ओलेक्ट्राच आहे. मग एवढं सगळं असताना का शासन करत नाही? आम्ही मेल लिहितोय, सगळं काय लिहितोय. ह्या महिलाच्या अजूनपर्यंत अन्याय आहे. तिला शासन कामगार विभागाने ऑलरेडी वेंडरला आणि बीएसटीला सांगितलेलं होतं डीएमला की हिला रिइन्स्टेट करा आणि हिला लाईट ड्युटी द्या.
काय करतोय तू संतोष?
प्रेग्नेंट झालं तर तिकडच्या ऑफिसरचं असं म्हणणं आहे, तू काय आम्हाला विचारून प्रेग्नेंट झाली होती का? या सगळ्या गोष्टीवर एफ आय आर केलं. एक सेक्शुअल हॅरेसमेंटची केस आहे, तिला आता ऑलरेडी दादर पोलीस स्टेशनमध्ये उचललं. तिला गुन्हा एवढाच की ती इथे येत होती आमच्या बरोबर जॉईन व्हायला, तिला सस्पिशनमध्ये उचललं. बेस्टची पहिली महिला ड्रायव्हर बेस्टची पहिली महिला ड्रायव्हर जी आहे लक्ष्मी जाधव, तिच्यावर पण तोच अन्याय चालू आहे. तिची काल
आणि महिलांवर वाढते अत्याचार आता जे चालू आहे हे फक्त तीन महिलांपुरती, चार महिलांपुरती मर्यादित नाही आहे, तर अशा खूप महिला आहेत आणि अशा महिलांवर जर अत्याचार होणार असेल तर आज आम्ही इथे उतरलोय, उद्या आम्ही प्रत्येक रोडवर उतरणार. पंधरा दिवसाच्या आतमध्ये हे तीन जे डेपो मॅनेजर आहे त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर प्रत्येक रोडवर आम्ही उतरणार आणि प्रत्येक रोडवर आम्ही आंदोलन करणार.
आता बघा, तुमच्याशी बोलता बोलता या महिला आमच्या परिचयाच्या नाहीत, पण त्या पण त्यांच्या व्यथा मांडतायत. ऐका, आम्ही फक्त एवढं
अहो, तीन महिने झाला माझे मिस्टर घरात होता.
इकडे इकडे
तीन महिने झालं घरात आहे, पगार नाही तर काम नाही. मी वारंवार विचारते कधी काम चालू होते, कधी होते.
कुठल्या विभागात काम करताय?
अ, इथे अंधेरीला करतायत, आरोग्य खात्यामध्ये काम करतायत ते, पण अजून पण परमनंट नाही. दोन हजार सात पासून आहे. कॉन्ट्रॅक्ट सारखं ब्रेक जातात, सारखं कॉन्ट्रॅक्टवर अकरा अकरा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट असतं. आता पण तीन तीन महिने झालं ब्रेक आहे, काम नाही, काय नाही. काम नाही तर पैसे नाही, पैसे नाही तर पगार नाही. मग करणार काय? मुलांना शिक्षण वगैरे कसं करणार, कसं राहणार आम्ही? आम्ही आमची परिस्थिती एवढी बिकट आहे की आम्ही, माझे आई वडील स्वतः मला पुरं म्हणजे थोडीशी मदत करतात, मी इकडून तिकडून काय तर असेल, पण तीन दोन दोन महिन्यासाठी पण काम नाही लागत ना सर. एक महिना, दोन महिना असं काम नाही लागत कुणाला पण. आता माझे वडील वारले, पर आम्हाला मदत तरी करणार पाहिजे ना. आज घेणार तर मी उद्या तुम्हाला देणार, कुठून देणार मी? माझ्याकडे काम असेल तर मी तुम्हाला म- देऊ शकते ना.
अशा कित्येक महिला आहेत, कित्येक पुरुष वर्ष पुरुष वर्ग आहेत की त्यांना त्यांच्या व्यथा मांडायला सुद्धा सगळ्यांचे उमरे घासावे लागतात, प्रत्येकाचे उमरे घासावे लागतात.
मुलांना शाळा वगैरे कसं करणार? आणि आयुक्तांची काहीच होत नाही बोलतायत मॅडम.
जर असे उमरे घासायची जे वेळ येत असेल तर आपल्याला नागरिकत्व घेऊन उपयोग काय आहे?
अहो, मला एक सांगा, आज साधी गोष्ट सांगा, लोकांचे प्रश्न कुठे सा- मांडले जातात? मंत्रालयामध्ये. तुम्ही फक्त मंत्रालयाच्या बाहेर जा. मंत्रालयामध्ये पूर्वी दोन गेट होते, आता एकच गेट आहे. त्याच्यामध्ये पास काढायला थांबा. दोन वाजता तुम्ही अडीच वाजता एंट्री देता, लाईन मध्ये जायच्यापर्यंत चार वाजतात. चार वाजेपर्यंत मंत्री बाहेर निघून जातात, अधिकारी निघून जातात, मिटिंगला जातात. सामान्य माणूस, महिला जर तिकडे गेली प्रश्न विचारायला, तर उत्तर देणार कोण आहे? दोन्ही गेट बंद केले, एकच गेट चालू केले, एक ऍक्सेप्ट करायचं का? आणि सामान्य प्रशासन ऐकायला तयार नाहीये, कोण भेटायला तयार नाही. कशी आमची व्यथा क्लिअर होणार? महिलांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, कोण क्लिअर करणार? हे गंभीर प्रश्नांबद्दल वारंवार लेटर दिलेले आहेत, बाकीच्या गोष्टी केल्यात, पण तरी पण काही फरक नाहीये. करणार काय? हे आंदोलन करणार नाही तर करणार काय? आणि संविधानाने अधिकार दिलाय. आज शहात्तरावा आपला प्रजासत्ताक दिवस आहे. त्या दिवशी जर आम्ही आंदोलन करायचं नाही तर कधी करायचं? ही सगळे मुस्कटदाबी करतायत ना आमची. हे बघा, आले ना लगेच उचलायला. आम्ही पण जायला तयार आहोत. आम्ही जे केले ते होशो आवाजमध्ये केले, शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी केले. महिलांवर होणारे अत्याचार, स्पेशली जो बीएनएस त्यांनी जे नवीन ऑर्डर दिले की सात वर्षाच्या आतल्या गुन्ह्यांवरती जे काम कारवाई करत नाहीयेत, फक्त एफ आय आर करून कल्प्रिटला सोडून देत आहेत, त्याच्या आम्ही विरोधात आहोत. महिलांचं शोषण करणाऱ्याला तुम्ही खुली मोकळीक देताय. बहिणी ह्याच्यामुळे भरपूर त्रासामध्ये आहेत, त्याच्यावरती काहीतरी करायला हवंय.
आणि तुमच्या बहिणींकडे लक्ष द्यायचं ते तुमचं काम आहे. बहिणींकडे लक्ष द्या, बाकी काही करू नका. पंधराशे रुपये वाटून, तीन हजार वाटून काही होत नाही. बहिणी बहिणींचा जो छळ चालू आहे त्याच्यावर लक्ष द्या, ही माझी नम्र विनंती आहे.
जय भीम, जय maharashtra. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारत माता की, भारत माता की.
ए रोशन.
बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर तो
डेपो मॅनेजर आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की सात वर्षाची शिक्षा आता होत नाही, सात वर्षाखाली जी शिक्षा आहे ती होत नाही, आम्हाला अरेस्ट होत नाही. याचा अर्थ असा आहे का की त्यांनी रेप करत बसावं की काही गंभीर गुन्हे करत बसावे? जर असे गंभीर गुन्हे करायचे असेल तर आपल्या शासनाला जशी लाडकी बहीण योजना आहे, तुम्ही भाऊ झालात पण तुम्ही पालक होणार नाही, कारण तुम्ही पालक जर झाले असतात तर आज तुम्ही आमच्या महिलांचा सांभाळ आहे ना पैसे देऊन नसता केलात, त्यांचे पालकत्व घेऊन. पण त्यांचं अशी इच्छा होती की हा गंभीर गुन्हा नाहीये, म्हणजे रेप झाल्यावर हे गुन्हा घेणार होते का त्यांच्यावर? त्यांचं मत असं की तीनशे दोन झाल्यावर आमच्यावर आहे ते की आम्ही सोडायचं की ठेवायचं. जर पोलीस खातं या गोष्टींवर असे उत्तर देणार असेल तर महिला वर्ग किंवा सामान्य नागरिक आहे हे कुठे जाणार?
बेस्ट कालचं तर महिलांना माझा एक कामगार तिकडे इंटरव्ह्यूसाठी दुसऱ्या वेंडरकडे गेला होता. तिकडे गेल्यावरती त्याला जे व्हेरिफिकेशन करतात त्याच्यामध्ये बघितलं की चेक नंबर ऍक्टिव्ह आहे. बीएसटीने क्लिअर कट दिलेलं आहे की पाच दिवसाच्या नंतर जर पाच दिवसापेक्षा कमी जर कुठलाही ड्रायव्हर काम करत असेल तर त्याचा चेक नंबर डिॲक्टिव्हेट होणार. असं असताना पण त्याचा चेक नंबर ऍक्टिव्ह आहे. बीएसटी प्रशासनचे security officer, vigilance officer, depot manager करतायत काय? मग एवढ्या गोष्टीवर आहे की काल
आणि महिलांवर वाढते अत्याचार आता जे चालू आहे हे फक्त तीन महिलांपुरती, चार महिलांपुरती मर्यादित नाही आहे, तर अशा खूप महिला आहेत आणि अशा महिलांवर जर अत्याचार होणार असेल तर आज आम्ही इथे उतरलोय, उद्या आम्ही प्रत्येक रोडवर उतरणार. पंधरा दिवसाच्या आतमध्ये हे तीन जे डेपो मॅनेजर आहे त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर प्रत्येक रोडवर आम्ही उतरणार आणि प्रत्येक रोडवर आम्ही आंदोलन करणार.
आता बघा, तुमच्याशी बोलता बोलता या महिला आमच्या परिचयाच्या नाहीत. आम्ही फक्त एवढं
अहो, तीन महिने झाला माझे मिस्टर घरात होता. तीन महिने झाला घरात आहेत, पगार नाही तर काम नाही. मी वारंवार विचारते कधी काम चालू होते, कधी होते. अं, इथे अंधेरीला करतायत, आरोग्य खात्यामध्ये काम करतायत ते, पण अजून पण परमनंट नाही. दोन हजार सात पासून आहेत. कॉन्ट्रॅक्ट सारखं ब्रेक जातात, सारखं कॉन्ट्रॅक्टवर अकरा अकरा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट असतं. आता पण तीन तीन महिने झालं ब्रेक आहे, काम नाही, काय नाही. काम नाही तर पैसे नाहीत, पैसे नाही तर पगार नाही. करणार काय? मुलांना शिक्षण वगैरे कसं करणार, कसं राहणार आम्ही? आम्ही आम्ही
तर आपल्याला नागरिकत्व घेऊन उपयोग.
अहो मला एक सांगा, आज साधी गोष्ट सांगा, लोकांचे प्रश्न कुठे मांडले जातात? मंत्रालयामध्ये. तुम्ही फक्त मंत्रालयाच्या बाहेर जा. मंत्रालयामध्ये पूर्वी दोन गेट होते, आता एकच गेट आहे. त्याच्यामध्ये पास काढायला थांबा. दोन वाजता तुम्ही अडीच वाजता एंट्री देता, लाईनमध्ये जायच्यापर्यंत चार वाजतात. चार वाजेपर्यंत मंत्री बाहेर निघून जातात, अधिकारी निघून जातात, मिटिंगला जातात. सामान्य माणूस, महिला जर तिकडे गेली प्रश्न, दोन्ही गेट बंद, एकच. हे बघा, आले ना लगेच उचलायला, आपल्याला तयार आहोत आले ते याच्यावरती काहीतरी करायला हवंय.
आणि तुमच्या बहिणींकडे लक्ष द्यायचं ते तुमचं काम आहे, बहिणींकडे लक्ष द्या, बाकी काही करू नका. पंधराशे रुपये वाटून तीन हजार वाटून काही होत नाही. बहिणी बहिणींचा.